उपवासाला तेलकट पदार्थ खाण्याची इच्छा नसेल तसेच कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता झटपट होणारा उपवासाचा पदार्थ जर तुम्ही शोधत असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर आता येणाऱ्या आषाढी एकादशीला तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. सोबतच अशा भरपूर उपवासाच्या रेसिपी मी याआधी देखील शेअर केल्या आहे, त्या बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं एका वाटीच्या मापाने मी भगर घेतलेली आहे. भगर म्हणजेच काय, तर आपला वरईचा तांदूळ जो उपवासाला चालतो. आता भगर स्वच्छ करून घ्यायची आणि नंतर आपण याला मिक्सर जारमध्ये टाकून थोडी रवाळ याची पावडर बनवायची आहे. मिक्सरमधून फिरवल्यामुळे कसं आहे, थोडीफार याची रवाळ पावडर होते, काही पीठ तयार होतं, त्यामुळे पदार्थ बाइंडिंग पकडतो. तर यासाठी अशा प्रकारे रवाळ पावडर आपल्याला करून घ्यायची असते. आता ही पावडर तयार आहे, आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आणि यासोबतच आपल्याला जो दुसरा पदार्थ लागणार आहे तो कोणता, तर तो आहे साबुदाणा. पाव वाटी भरून आपण हा साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा हा भाजलेला नाही, कच्चाच मी वापरत आहे. मिक्सर जारमध्ये टाकून याची देखील आपल्याला रवाळसर पावडर करायची आहे. याचं पीठ हे मिक्सरमध्ये शक्य होत नाही, तर अशी जाडसर रवाळ पावडर जरी झाली तरी आपल्याला चालेल. आता मिक्सिंग बाउलमध्ये आपण ही साबुदाण्याची रवाळ पावडर देखील टाकून घेऊया. आणि यासोबतच ज्या वाटीने आपण भगर मोजली त्याच वाटीच्या मापाने आणि तेवढंच आपल्याला दही लागणार आहे. दही थोडं आंबट असलं तर चव खूप छान येते या पदार्थाला, कारण आपण हा पदार्थ आंबवून बनवत नाही, पण मात्र आंबवलेल्या पदार्थाची चव येण्यासाठी दही थोडं आंबटच तुम्ही वापरावं. आणि जर दही नसेल तर ताकाचा वापर देखील आपण इथं करू शकतो. आता तिघही जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालूया. तर अर्धी वाटी सुरुवातीला मी पाण्याचा वापर करत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं लुसलुशीत म्हणजे थोडंसं पातळ हे मिश्रण आपण करून घ्यायचं. यामध्ये भगर आहे, शिवाय आपण साबुदाणा हा रवा टाकलेला आहे, तो फुलायला थोडं मिश्रण पातळ असावं. तर व्यवस्थित पाण्यासोबत मिक्स झाल्यानंतर आता आपण 20 मिनिटांकरता यावर झाकण ठेवायचं आणि हे सगळे जिन्नस फुलण्यासाठी वेळ द्यायचा. तर 20 मिनिटांनंतर आपण हे चेक करू. तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी बघूया. तर मिक्सर जारमध्ये आपण 4 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. यासोबत जसं तुम्ही तिखट खात असाल त्यानुसार मिरच्या घ्यायच्या. तर मी बारीक तिखट मिरच्या घेतल्या आहेत 4. यासोबत आपल्याला टाकायचं आहे जिरं. तर जिरं भरपूर टाका, कारण उपवासाचा पदार्थ आहे, यामध्ये लसूण किंवा आपण कोथिंबीर घालणार नाही, म्हणून जिरं मी 1 चमचा घातला आहे. नंतर अर्ध्या लिंबाचा रस यात टाकलेला आहे. पाव चमचा मीठ घालायचं आणि पाणी घालून ही चटणी आपण नेहमी वाटतो त्याप्रमाणे वाटून घ्यायची आहे. तर अशी मस्त चटपटीत चटकदार ही चटणी होते. कोणत्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही ही बनवू शकतात. तर मंडळी, ही चटणी आपली मस्तपैकी तयार झाली आहे. पुढे आपले 20 मिनिटंही आता होत आले. तर मिश्रण आपण चेक करूया. आधीपेक्षा बऱ्यापैकी याला घट्टपणा आलेला आहे. तर यामध्ये आपण थोडं पाणी घालूया आणि मिश्रण थोडं सैलसर करून घेऊया. तर मंडळी, याची जी कन्सिस्टन्सी आहे ती इडलीच्या मिश्रणाप्रमाणे म्हणजे इडलीच्या बॅटरप्रमाणे आपल्याला करायची आहे. तर थोडं थोडं पाणी घाला, एकसाथ पाणी घालू नका.
आणि जी फायनल कन्सिस्टन्सी आहे ती अशा प्रकारे असावी, जास्त घट्ट नको आणि जास्त पातळ देखील नको. आता हा पदार्थ आपण वाफवून बनवणार आहोत, तर ज्या प्लेटमध्ये आपल्याला हा पदार्थ वाफवायचा आहे म्हणजे स्टीम करायचा आहे त्या प्लेटला तेलाने ग्रीस करून घ्या. यासोबतच आपल्याला स्टीमरमध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे, त्यासाठी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवा. आता इकडे आपण बॅटरकडे वळूया. आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं बाकी आहे अजून, तर एक चमचा म्हणजे सपाट चमचा मीठ घातलेला आहे. एक इनोचा पाऊच आपल्याला यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे बॅटर जे आहे ते छान फुलून येईल आणि आपला जो पदार्थ आहे तो छानपैकी फ्लफी होईल, मऊ लुसलुशीत होईल. तर एक पाऊच इनो टाकल्यानंतर त्यावर आपण थोडं पाणी टाकायचं, म्हणजेच इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने एका डायरेक्शन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोड्याच वेळात मिश्रण हे थोडं हलकं होतं आणि असे एअर बबल्स यावर येतात. तर असे बबल्स आले म्हणजे आपला 100% पदार्थ हा फ्लफी होणार आहे, मऊ लुसलुशीत होणार आहे. आता ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये पटकन बॅटर टाकायचं, थोडं टॅप करायचं म्हणजे एअर बबल्स असतील ते निघून जातील. आणि नंतर स्टीमरमध्ये म्हणजे गरम पाण्यामध्ये लागलीच आपल्याला हे स्टीम करायला ठेवायचं आहे. तर जवळपास 15 ते 20 मिनटं एवढ्या कालावधीमध्येच मस्तपैकी हे स्टीम होतं आणि छानपैकी फुलून येतं. आणि पोर्स हे थोडं थंड झाल्यावर तुम्हाला कळतील की किती छान पोर्स यावर आलेले आहेत. तर मंडळी, हे जे पोर्स आलेले आहेत त्यावरून कळतं की पदार्थ हा छानपैकी मऊ लुसलुशीत झालेला आहे. पदार्थ थोडा थंड झाल्यावर आपण त्याला कापून घ्यायचं. गरम असताना कापू नये, नाहीतर शेप बिघडेल. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल हा पदार्थ बनवताना आपण तेल फक्त प्लेटला ग्रीस करण्यापुरतं वापरलेलं आहे आणि कापताना अगदी मऊ लुसलुशीत असल्यामुळे आरामात कापला जात आहे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा उपवासाचा पदार्थ? नक्कीच आवडला ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये व कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की तुम्ही या पदार्थाला काय म्हणाल किंवा काय नाव द्याल. तर आता बोलण्या बोलण्यामध्ये तुम्ही बघू शकताय पदार्थ छान कट झालेला आहे आणि आरामात निघालेला आहे. अगदी वरून खालून छानपैकी जाळी याला आलेली आहे, नरम लुसलुशीत आहे आणि छान फुलून आलेला आहे. आणि थोडा तोडून पाहिला तरी कळतो आपल्याला की किती मस्त हा पदार्थ आहे, आतमध्ये थोडा देखील कच्चा हा राहिलेला नाही. तर मंडळी, आता येणाऱ्या आषाढी एकादशीला हा पदार्थ तुम्हाला नक्की ट्राय करायचा आहे. आणि याप्रमाणे जर भरपूर रेसिपी तुम्हाला नेहमी पाहायच्या आहेत तर RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असे भन्नाट पदार्थ तुम्हाला नेहमीच पाहायला मिळतील. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.